अमरावतीतील चिखलदरा, सोलापूरचं अनगर आणि जळगाव जामनेर मधील निवडणुकांमध्ये सस्पेन्स निर्माण झालाय. उमेदवारांच्या माघारीचा खेळ आणि बिनविरोध विजय असं राजकारण रंगलंय. त्यातच भाजपाच्या अर्थात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या रणनीतीचा करिश्मा दिसला. तर चला पाहूयात नेमकं काय घडलंय. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. अमरावतीची चिखलदरा नगरपालिका, सोलापुरातील अनगर नगरपंचायत आणि जामनेर नगर परिषद या स्थानिक स्वराज्य संस्थांमधील निवडणुकांमध्ये भाजपाची कमाल दिसली आहे. अर्ज भरण्याच्या काही तास आधी 9 उमेदवारांनी माघार घेतली. कुटुंबाची प्रतिष्ठाही राहिली आणि भाजपा नेत्यांची दूरदृष्टीही दिसली. चिखलदरा, अनगर, जामनेर येथील विकास आणि एकजूट कामाला आली. अमरावतीच्या चिखलदऱ्यात निवडणूक चुरशीची होईल असं वाटलं होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मामेभाऊ आल्हाद कलोती यांच्या प्रभागातून चक्क 9 उमेदवार होते. त्यात काँग्रेसचेही प्रमुख उमेदवार होते. मात्र विकासाला महत्त्व देत हात मिळवणी केली आणि माघार घेतली. त्यामुळे आल्हाद कलोती बिनविरोध नगरसेवक झाले. मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वावर विश्वास असं म्हणत आमदार रवी राणा यांनीही शुभेच्छा दिल्या. ही राज्यातील पहिलीच नगरपालिका निवडणूक ठरली जिथे मुख्यमंत्र्यांच्या नातेवाईकाला थेट बिनविरोध यश मिळाले. त्यामुळे ती विशेष चर्चेत राहिली. दुसरीकडे सोलापूरच्या अनगरातही ड्रामा पाहायला मिळाला. माजी आमदार राजन पाटील यांच्या नेतृत्वात भाजपाचे 17 उमेदवार तर नगराध्यक्ष पदासाठी सून प्राजक्ता पाटील रिंगणात होते. त्यामुळे आव्हान दिलं जाईल अशी अपेक्षा होती. राष्ट्रवादीच्या उज्ज्वला पाटील यांचा अर्ज बाद झाला. 50 वर्षाची बिनविरोध परंपरा कायम राखली गेली. मात्र राजन पाटील यांचे पुत्र बाळराज पाटील यांनी विजयानंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांना आव्हान देऊन सत्ताधारी आघाडीतील अंतर्गत तणाव उघड केला. सर्व जागा बिनविरोध जिंकून पाटील यांनी राजकीय वर्चस्व सिद्ध केलं, तर विरोधक लीड मोजायला हरले असं राजन पाटील यांनी टोला लगावलाय. राजन पाटील यांचा आत्मविश्वास हा भाजपच्या स्थानिक निवडणुकीतील मजबूतीचा संकेत देत आहेत. तसंच अनगरला आता विकासाची नवी ऊर्जा मिळाली आहे. जळगावच्या जामनेरमध्ये girish mahajan यांचा खतरनाक डाव यशस्वी झालाय. पत्नी साधना महाजन यांची नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली. शिवसेनेच्या तिन्ही उमेदवार मयुरी चव्हाण, अनिल चौधरी, रेशंता सोनावणे यांनी माघार घेतली आहे. इतकंच नव्हे तर त्यांनी भाजपात प्रवेश केला आणि त्याचा फायदा महाजन अर्थात भाजपाला झालाय. जामनेरच्या नगराध्यक्षपदी साधना महाजन यांची बिनविरोध हॅट्रिक केली आहे. एकजूट म्हणजे शक्ती असं म्हणत महाजनांनी विजयाचा आनंद साजरा केला. त्यातच जामनेरच्या विकासाचा मार्गही मोकळा झालाय. एकूणच भाजपाचे नेते म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राजन पाटील, girish mahajan यांनी दूरदृष्टी दाखवून सत्ता राखली आहे. बिनविरोध विजय, विकासाची गती असं समीकरण तयार करून भाजपाने रणनीती झळक दाखवली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.